नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. फ्रेंड्स, गणपती बाप्पाचे आगमन अगदी काही दिवसावर आले आहे. गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी घरात नुसते लगबग चालू आहे. गणपती बाप्पाच्या स्वागतापासून ते नैवेद्यापर्यंत कसे नियोजन करायचे आहे ते ठरले जाते. तर मंडळी, गणपती बाप्पांना आवडणारे खमंग व खुसखुशीत चुरम्याचे मोदक व लाडू कसे करायचे ते आज आपण पाहणार आहोत. दोन वाटी गव्हाच्या पिठापासून साधारण एक किलोच्या आसपास लाडू किंवा मोदक होतात. या प्रमाणात मी दोन्हीही केले आहे. चुरम्याच्या मोदकासाठी दोन वाटी घरघंटीवर थोडेसे जाडसर दळलेले गव्हाचे पीठ घ्यायचे. जाडसर गव्हाचे पीठ नसेल तर घरातील गव्हाचे पीठ घेऊन त्यात दोन टेबलस्पून बारीक रवा घालायचा. आता या पिठात अर्धी वाटी साजूक तूप लागणार आहे. हे तूप एकदम न घालता थोडे थोडे करून घालायचे. पिठात घातलेले तूप छान एकजीव व्हायला पाहिजे. या पिठाची बंद मूठ झाल्यास हे पीठ छान मिक्स झाले असे समजायचे. तूप छान मिक्स केल्यावर या पिठाची मूठ व्हायला पाहिजे. पीठ छान मिक्स झालेलं आहे. आता या पिठात आवश्यक तेवढे दूध घालायचे आणि हे पीठ छान मळून घ्यायचे. हे पीठ नेहमीपेक्षा थोडेसे घट्ट मळायचे. फ्रेंड्स, या पिठात पाण्याऐवजी दूध घातल्यास चव आणि पूजेसाठी सुचिरभूतता याचा मेळ घातल्याचा प्रयत्न. कणिक छान मळून झाली आहे. आता या पिठाचे छोटे छोटे गोळे घेऊन ते मुठीत दाबून घ्यायचे आणि त्याचे मुटके करून घ्यायचे. फ्रेंड्स, या रेसिपीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्याकडून कोणत्या नवीन रेसिपी पाहायला आवडतील हे मला नक्की कमेंटद्वारे कळवा. फ्रेंड्स, तुम्ही मुटक्याऐवजी असे चपटे गोळे दाबून केल्यास तळायला सोपे जाते. फ्रेंड्स, या चुरम्यासाठी एकूण एक वाटी साजूक तूप लागणार आहे. अर्धी वाटी पीठ मळताना घातले आहे, तर राहिलेले अर्धी वाटी तूप तळण्यासाठी लागणार आहे. याप्रमाणे सर्व मुटके तयार करून घ्यायचे. आता हे मुटके गरम केलेल्या तुपात मंद आचेवर तळून घ्यायचे. मुटके तळताना कसलीही घाई करायची नाही, नाहीतर हे मुटके मध्यभागी कच्चे राहू शकतात. पहा, हे मुटके खमंग सोनेरी रंगावर तळून झाले आहेत. चुरम्यासाठी पंधरा ते वीस बदामाचे स्लाइस करून घ्यायचे.
तुम्ही यात आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घालू शकता. बदामाचे पातळ स्लाइस करून झाले आहेत. आता चुरम्याच्या मोदकासाठी दोन वाटी कणिक घेतली ती, त्या प्रमाणात एक वाटी गूळ घ्यायचा. आता हे तळलेले मुटके थोडे थंड झाल्यावर त्याचे तुकडे करायचे. या पद्धतीने सर्व मुटक्यांचे तुकडे करून घ्यायचे. फ्रेंड्स, या मुटक्याचे तुकडे करताना या मुटक्यामध्ये थोडा जरी कच्चेपणा जाणवल्यास हे तुकडे पुन्हा एकदा तुपात फ्राय करू शकता. आता हे मुटक्याचे केलेले तुकडे मिक्सर जारमध्ये घालून बारीक करून घ्यायचे. फ्रेंड्स, पहा हे मिश्रण रवाळ व खमंग आणि सोनेरी रंगाचे झाले आहे. या पद्धतीने सर्व मुटके बारीक करून घ्यायचे. पहा हे मिश्रण रवाळ, खमंग, खुसखुशीत आणि सोनेरी रंगाचे झाले आहे. आता त्याच कढईत एक वाटी गूळ घालून तो विरघळून घ्यायचा. पाणी अजिबात घालायचे नाही. अजून एक चमचा तूप घालून हे मिश्रण पातळ करून घ्यायचे. गूळ विरघळेपर्यंत बारीक केलेल्या मुटक्याच्या मिश्रणात एक टेबलस्पून भाजलेली खसखस घालायची, बदामाचे काप घालायचे, वेलची पावडर घालायची. अधूनमधून गुळाचे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे. फ्रेंड्स, चुरम्यामध्ये आपण कुठेही पाण्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे हे चुरम्याचे मोदक एक पाच सहा दिवस छान टिकतात. आता हे चुरम्याचे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे. फ्रेंड्स, माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा. आता हा गूळ विरघळून छान बुडबुडे येऊ लागले आहे. आपल्याला गुळाचा कडक पाक करायचा नाही, फक्त गूळ विरघळून एक दोन उकळी काढायची. आता हा गुळाचा पाक चुरम्यामध्ये घालायचा. गुळाचे मिश्रण गरम असतानाच फटाफट हे मिश्रण मिक्स करून घ्यायचे, नाहीतर गूळ थंड झाल्यास लाडू किंवा मोदक वळता येणार नाही. मिश्रण छान मिक्स करून झाले आहे. आता मोदकाच्या साच्याला थोडेसे तूप लावून घ्यायचे. आता हा साचा बंद करून त्यात हे चुरम्याचे सारण दाबून भरायचे. आता हा साचा अलगद उघडून मोदक अलगद बाहेर काढायचा. पहा कसा मोदक छान झाला आहे. याच पद्धतीने या मिश्रणाचे लाडूही करायचे. फ्रेंड, हे मिश्रण थोडे जरी कोरडे वाटल्यास दोन चमचे दुधाचा हपका मारून लाडू वळू शकता. मी या चुरम्याच्या मिश्रणाचे लाडू आणि मोदकही केले आहेत. हा चुरम्याचा लाडू तयार झाला. या पद्धतीने मोदक आणि लाडू करून घ्यायचे. मी या मिश्रणाचे दोन आकारातील मोदक आणि लाडू केले आहेत. मोठा आणि लहान साचा वापरून मोदक तयार केले आहे. पहा किती सुंदर मोदक झाला आहे. हा दुसरा साचा वापरून छोटे मोदक तयार केले. हे छोटे मोदकही फार छान झाले आहेत. फ्रेंड्स, तुम्हाला चुरम्याच्या मोदकाची आणि लाडवाची रेसिपी आवडली का? रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.